पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, महात्मा फुल्यांच्या विचारांचा वारसा जपणारा पक्ष म्हणजे राष्ट्रीय समाज पक्ष, असा दावा राष्ट्रीय समाज पक्षाचे प्रमुख जानकर करतात. दलित, आदिवासी, ओबीसी, अल्पसंख्याक या राष्ट्रीय समाज पक्षाचे प्रमुख मतदार आहेत. याच पक्षाचे प्रमुख जानकर यांनी यंदाच्या लोकसभा निवडणुकीत आपलं नशीब आजमावलं, पण त्यात त्यांना अपयश आलं. त्यामुळे आता विधानसभेसाठी ते तयारी करतायत. त्यांनी कार्यकर्त्यांना आदेश दिलेत. आता लोकसभेनंतर विधानसभेचा प्लॅन बी तयार ठेवत जानकर यंदाच्या विधानसभा निवडणुकीत धुरळा उडवतील का, या सगळ्याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बोलूयात. नमस्कार, मी Sanjana, times of democracy T O D मराठीमध्ये आपलं स्वागत. लोकसभेत महायुतीसोबत गेलेल्या जानकरांचा पराभव झाल्याने विधानसभेसाठी जानकरांनी प्लॅन बी तयार केलाय. म्हणजेच आता ते यंदा युतीसोबत निवडणूक लढवणार नाहीयेत का, याचं कारण काय, काय होऊ शकतं, याआधी लोकसभेला नेमकं काय झालं होतं हे आपण जाणून घेऊयात. लोकसभा निवडणुका जाहीर होण्या अगोदर सुरुवातीला जानकर हे महायुतीवर नाराज होते. अनेकदा त्यांनी त्यांची नाराजी बोलावून दाखवली होती. याच दरम्यान त्यांनी Sharad Pawar यांची देखील भेट घेतली होती. त्यामुळं ते महाविकास आघाडीकडे जाणार अशी चर्चा असताना फडणवीस आणि शिंदे यांनी जानकरांची भेट घेतली आणि त्यांची नाराजी दूर केली आणि यानंतर आपण महायुती सोबतच असल्याचं जानकरांनी स्पष्ट केलं. महायुतीकडून Parbhani ची जागा जानकरांना सोडण्यात आली. Parbhani तून जानकर यांनी निवडणूक लढवली, मात्र त्यांचा पराभव झाला. Parbhani त मराठा आरक्षण हा मुद्दा देखील जानकरांच्या पराभवास कारणीभूत ठरला असं म्हणलं तरी काय हरकत नाही. खुद्द याची कबुली जानकरांनी देखील दिली होती की त्यांना मराठा आरक्षणाचा फटका बसला. शिवाय जानकरांची बदललेली भूमिका, महाराष्ट्रात महायुती विरोधात वातावरण असताना जानकरांनी महायुतीसोबत लढवलेली निवडणूक यामुळे मतदार नाराज झाले होते, ज्याचा फटका जानकरांना बसला असं विश्लेषण विश्लेषक करतात. त्यामुळे आता विधानसभेसाठी जानकरांनी स्वतः वेगळा प्लॅन आखलाय, तो काय आहे पाहूयात. लोकसभेत महायुतीसोबत महादेव जानकर यांनी निवडणूक लढवली होती. Parbhani ची जागा सुटली पण त्यांचा पराभव झाला. शिवसेनेच्या ठाकरे गटाचे संजय जाधव निवडून आले. बाहेरचे उमेदवार दिल्यामुळे महायुतीचा पराभव झाला असं भाजपच्या पक्ष निरीक्षकांनी सांगितलं. त्यामुळे आता विधानसभेसाठी सावधपणे पाऊल टाकत जानकर यांनी आपली वेगळी वाट निवडली आहे आणि स्वबळाचा नारा दिला. महायुतीमध्ये लोकसभेचा उमेदवार म्हणून निवडणूक लढवणारे महादेव जानकर यांनी आता विधानसभेसाठी महायुतीपासून फारकत घेण्याचा निर्णय घेतला. महायुतीतील घटक पक्ष राष्ट्रीय समाज पक्ष विधानसभा निवडणूक आता स्वबळावर लढणार आहे. इतकंच नाही तर विधानसभा निवडणुकीसाठी एकूण एकशे चार जागांवर महादेव जानकर यांच्याकडून तयारी सुरू करण्यात आली आहे. एकशे चार विधानसभा मतदारसंघात तयारी करा अशा सूचना त्यांनी पक्षातील कार्यकर्त्यांना दिल्यात.
राष्ट्रीय समाज पक्षाने मतदारसंघाची यादी देखील प्रसिद्ध केली आहे आणि त्यानुसार रासप पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा, कोकण, उत्तर महाराष्ट्र या ठिकाणचा विचार करते. त्यातही प्रमुख भागांबद्दल बोलायचं झाल्यास मराठवाड्यातील काही भागात रासपची चांगली पकड आहे. मराठवाड्यातील Parbhani, जिंतूर, गंगाखेड, पाथरी याशिवाय अहमदनगरचे सगळे विधानसभा मतदारसंघ आहेत, यामध्ये रासप उतरणार आहे. याशिवाय अजून बरेच मतदारसंघात रासप उमेदवार देणार आहे. आता बघा, महाराष्ट्रात लोकसभा निवडणुका झाल्या तेव्हा मराठा आरक्षणाचा मुद्दा होता जो मविआच्या पथ्यावर पडला, पण आता ओबीसी आंदोलन देखील पेटले. त्यामुळे काय होईल, म्हणजेच येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत काय होईल हे सांगणं सध्या तरी कठीण आहे. त्याच अनुषंगाने लोकसभेत झालेली चूक जानकर सुधारतील आणि उमेदवार देताना विचार करत चांगला प्रचारही करतील. राज्यातील अनेक ठिकाणी महादेव जानकर यांचा पक्ष आणि महायुती महाविकास आघाडी आमने सामने येणार आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात काय होईल हे पाहणं महत्त्वाचं आहे. दोन हजार नऊला राष्ट्रीय समाज पक्षाचा एक आमदार निवडून आला. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये दौंड मतदारसंघातून राहुल कुल हे निवडून आलेत. दोन हजार चौदाला स्वतः जानकरांना बीडमध्ये मोठं लीड मिळालं होतं. याशिवाय दोन हजार एकोणीसला गंगाखेड मतदारसंघातून रत्नाकर गुट्टे आमदार झालेत. त्यामुळे यंदाच्या बदललेल्या पार्श्वभूमीवर नक्कीच रासपचे आमदार निवडून येऊ शकतात अशी शक्यता नाकारता येत नाही. दरम्यान या सगळ्यावर तुमचं मत काय? लोकसभेत Sharad Pawar आंकडे जाता जाता जानकर महायुतीकडे वळले, तसे विधानसभेला देखील वळतील का की एकटेच निवडणूक लढवतील? आणि लढल्यास एकशे चार जागांपैकी किती उमेदवार निवडून येतील, काय वाटतं? नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी लगेचच times of democracy T O D मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.